पवारांच्या सांगण्यावरून जरांगेंनी ठाकरेंवर आरोप केले. शरद पवार उद्धव ठाकरे वादात आता जरांगेंची ठिणगी. महाविकास आघाडीमध्ये नेमकं चाललंय तरी काय ते सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मनोज जरांगेंनी उपोषण सुरू केलं आणि अवघ्या चार दिवसात संपवलं. पण यावेळी त्यांनी उपोषण सोडताना महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरेंवर काही गंभीर आरोप केले. उद्धव ठाकरेंनीच आपल्या नेत्याला सांगून माझ्या मागे पोलिसांचे प्रकरण लावून दिले असा आरोप जरांगे पाटलांनी केला. मनोज जरांगेंनी उद्धव ठाकरेंवर केलेले आरोप मविआमध्ये पडलेल्या फुटीचे आणखी एक उदाहरण तर नाही ना, अशी शंका आता व्यक्त होऊ लागली. मनोज जरांगे यांनी उद्धव ठाकरेंवर आरोप केले, मात्र त्यांच्या मागे शरद पवारांचा हात असावा का? त्यांनीच उद्धव ठाकरेंमागे जरांगे पाटलांना सोडलं नसावं ना? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे मविआमधल्या अंतर्गत दुहीची नवनवीन प्रकरणे दररोज बाहेर येत आहेत. अशातच आता पवारांनी जरांगेंना उद्धव ठाकरेंवर टीका करण्यास सांगितले असल्यास आश्चर्य वाटू नये. jarange patil आता महायुती सरकारबरोबर मविआ नेत्यांना प्रश्न विचारत आहेत की त्यांनी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळण्याबाबतची आपली भूमिका स्पष्ट करावी. शिवाय मविआ सरकारनं त्यांच्या काळात आरक्षणाविषयी केवळ आश्वासन देऊन फसवणूक केली असंही जरांगे म्हणाले होते. त्यामुळेच या सगळ्या परिस्थितीत आपल्यावरचे लक्ष वळवण्यासाठी पवार आता जरांगे पाटलांआडून उद्धव ठाकरेंना लक्ष्य करत आहेत, जेणेकरून पवारांवर ह्या प्रश्नाचे उत्तर देण्याची वेळ येऊ नये. दाखवण्यापुरती एकत्र असलेली मविआ आतून पूर्णपणे पोखरली गेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा, विधान परिषद निवडणुका आणि मविआ नेत्यांची एकमेकांविरोधातली वक्तव्ये ह्यातून हे अधिकाधिक स्पष्ट होत चालले आहे. लोकसभा निवडणुकीत कोणालाही विश्वासात न घेता उद्धव ठाकरेंनी सांगलीमधून चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी नाराज झाली होती. विशाल पाटलांना अपक्ष म्हणून उभे करून सगळी रसद पुरवून काँग्रेसने ह्याचा वचपा काढला आणि चंद्रहार पाटलांचा पराभव झाला. विधान परिषदेतही उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्याने आघाडीचे गणित चुकले आणि जयंत पाटलांचा पराभव झाला अशी नाराजी शरद पवारांनी उघडपणे बोलून दाखवली. या अंतर्गत वादाचा परिणाम म्हणूनच आता मविआचे नेते एकमेकांवर कुरघोड्या करण्यावर उतरले आहेत. याचाच भाग म्हणून शरद पवारांनी मनोज जरांगे पाटलांना उद्धव ठाकरेंच्या मागे सोडले असावे. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.